नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. एकदम ऑर्गेन्झा आणि नवीन कपडा आहे, नेटमध्ये नेटसारखं आहे आणि प्लसमध्ये खडी पण आहे, त्याच्यावर खडी आहे, असं मिररवरचं काम आहे. त्यानंतर असा तिथली पण आहे, याच्यावर फुलपाखराचं डिझाईन आहे मित्रांनो. आणि पूर्ण साडी बघू आपण, याच्यामध्ये 6 कलर येतील, ते साईची साई पण दाखवणार आहे तुम्हाला. तर साडी सुरुवातीला आपण एक उघडून बघू, नंतर कलर बघू त्याच्यामध्ये आणि रेट पण बघू. एकदम नवीन लुकची साडी आहे मित्रांनो, नेटमध्ये ऑर्गेन्झा टाईप साडीमध्ये असं पूर्ण मिररचं काम येईल. त्यानंतर असं आणि प्लसमध्ये असं सिरोस्कीचं काम पण आहे मित्रांनो. मध्ये साडी पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तर आपण साडी बघू, एकदम सुंदर लुक आहे मित्रांनो या साडीचा. हा पदर आहे आणि वरती बॉर्डर पण येईल साडीला, असं बॉर्डरला पण दोन्हीकडून असं काम. काहीशी अशी एकदम सुंदर लुक वाटतंय, नवीन फॅन्सी एकदम शानदार साडी आहे मित्रांनो, नक्की आपल्याला आवडेल. लाईट कलरवर नेट वेट साडी आहे मित्रांनो. आणि साडीचा असा ब्लाऊज येईल, ब्लाऊजला पण असा काट आहे, रनिंग ब्लाऊज आहे मित्रांनो. जशी साडीचा कलर आहे तसंच साडीचं ब्लाऊज पण आहे. त्यानंतर आपण ही साडी पाहिली, त्यानंतर आपण जे कलर बघू याच्यामध्ये. हा एक कलर आहे, सगळे नवीन कलर मित्रांनो, एकदम फॅन्सी लुक आहे, फॅन्सी लुक येणार आहे, नक्की आपल्याला आवडेल. आणि परचेस कशी करायची ते पण सांगून देतो मित्रांनो. आपण ही साडी ऑनलाईन पण मागू शकता. ही साडीची जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि या नंबरवर पाठवायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल मित्रांनो. तर 2 नंबरचा कलर बघू, हा एक कलर आहे आणि गुलाबीवर पण याच्यात एकदम मॅचिंग पूर्ण साडी पाहिली आपण. तर अजून त्यानंतर आणि साडीचा रेट असेल मित्रांनो 650, फक्त 600. आम्ही होलसेल प्राईजमध्ये मिळून जाईल आपल्याला मित्रांनो साडी. कुरिअर चार्ज वेगळा लागेल त्याच्यामध्ये. त्यानंतर हा तिसरा कलर, एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो. आणि त्यानंतर हा एक कलर, अशी 5ची मॅचिंग आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि आपण होलसेल पण बंडल टू बंडल घेऊन जाऊ शकता. आपल्या बीडमध्ये बार्शी नायका चौकात मोमीनपुऱ्यामध्ये दुकान आहे मित्रांनो. तर नक्की अवश्य भेट द्या या रोडला, या साईटला आल्यानंतर. आणि चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.